नमस्कार सर्वांना, welcome back to my channel. मी आज बनवणार आहे मस्त असे घरगुती पद्धतीने कैरीचे लोणचे. ते हे अगदी सोप्या पद्धतीने आणि झटपट होणारे. पहा किती मस्त हे कैरीचे लोणचे झालेले आहे आणि यातला मसालाही किती छान असा झालेला आहे. टेस्टी असे कैरीचे लोणचे एकदम सोप्या पद्धतीने बनवून दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मी कैरीचे लोणचे बनवण्यासाठी इथे एक किलो अशी कैरी घेतलेली आहे. आता ही स्वच्छ धुवून एका स्वच्छ कपड्याने स्व स्वच्छ अशी पुसून घेतलेली आहे. अशा प्रकारे व्यवस्थित कोरड्या कैऱ्या करून घ्यायच्या आहे. यामुळे लोणचे हे खूप दिवस टिकते आणि लोणचं खराब होत नाही. त्यामुळे कैरी धुतल्यानंतर व्यवस्थित असं स्वच्छ पुसून घ्यायचे आहे. आता ही कैरी मी अशा मोठ्या चाकूने कट करून घेत आहे. अशा प्रकारे मधोमध कापून याचे दोन भाग करून आतमधली कोय काढून घेतली आहे. अशा प्रकारे उभे काप करून ही कैरी मी व्यवस्थित अशी बारीक फोड्यांमध्ये कापून घेत आहे. अशा प्रकारे थोडी कठीण जाते कट करायला. तुमच्याकडे जर विळी असेल तर खूप चांगलं. आता मी इथे चाकूनी कापत आहे म्हणून मला थोडीशी कैरी कापताना जड जात आहे. तुमच्याकडे विळी असेल तर विळीने तुम्ही कैरी कापू शकता. अशा प्रकारे व्यवस्थित असे मीडियम साईजमध्ये याचे छोटे छोटे अशा फोडी करून घ्यायच्या आहे. अशा प्रकारे मी कैरीच्या फोड्या करून घेतलेल्या आहेत. आता इथे एका कैरीच्या फोड्या करून झाल्या. आता मी पूर्ण कैऱ्यांच्या अशा प्रकारे फोड्या करून घेतलेल्या आहेत. आता कढई गॅसवर ठेवलेली आहे. कढई गरम झाल्यानंतर त्यामध्ये अशा प्रकारे अर्धी वाटी मेथीचे दाणे घेतलेले आहेत आणि पाऊण वाटी ही मी मोठी अशी मोहरी घेतलेली आहे. आता ही व्यवस्थित असं याला लालसर रंग येऊपर्यंत भाजून घेत आहे. अशा प्रकारे कमी गॅसवर मेथी दाणे आणि मोहरी व्यवस्थित अशी भाजून घेतल्यानंतर त्यामध्ये सात आठ लवंग आणि सात आठ काळे मिरे असे मी टाकलेले आहे. आता हेही व्यवस्थित मिक्स करून भाजून घेत आहे.
अशा प्रकारे लालसर रंग येऊपर्यंत हे भाजून घेतलेलं आहे. आता एका ताटामध्ये हे थंड करण्यासाठी टाकत आहे. पाच मिनटं याला थंड करून घेऊन याचे मिक्सरमध्ये ओबडधोबड असे बारीक करून घ्यायचे आहे. आता थंड झाल्यानंतर पहा मिक्सरच्या जारमध्ये मी टाकून ओबडधोबड बारीक करून घेत आहे. पहा या प्रकारे बारीक करून घ्यायचे आहे, जास्त मोठे नाही आणि जास्त बारीकही नाही. आता इथे मी कैरीचे लोणचे हे आयते पाकीट घेतलेले आहे. हे पाकीट ऐंशी रुपयाला भेटते. आता हे पाकीट हे पाकीट टाकल्यामुळे आपल्याला एक्स्ट्राचं लाल तिखट वगैरे आपल्याला टाकायची गरज नाही. यामध्ये लाल तिखट, हळद आणि थोडासा मसाला असतो, तो यामध्ये मी आता छान कैऱ्याच्या फोडींमध्ये टाकून व्यवस्थित असं मिक्स करून घेत आहे. आता बारीक ओबडधोबड करून घेतलेला एक वाटी असे मेथीदाणे आणि मोहरी याचे बारीक भ बारीक भरड मी याच्यामध्ये टाकलेले आहे. अशा प्रकारे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. आता इकडे तेल गरम करून घेतलेलं आहे. आता गॅस बंद करून थोडंसं नॉर्मल तेल झाल्यानंतर याच्यामध्ये उरलेली मी मेथीदाणे आणि मोहरी याच्यामध्ये टाकून घेतलेले आहे. आता पाच सात असे लसूण पाकळ्या मी यामध्ये टाकलेल्या आहे. अशा प्रकारे तेलामध्ये व्यवस्थित हे परतून घ्यायचं आहे. आता थोडंसं नॉर्मल हे झाल्यानंतर आता या फोडींमध्ये हे तेल टाकून घेतलं आहे. आता इथे छोटा टोप पडत होता मला, त्यामुळे मी मोठ्या टोपमध्ये ह्या फोडी टाकून व्यवस्थित असं मिक्स करून घेत आहे. छोट्या टोपमध्ये व्यवस्थित मिक्स कर करता येत नव्हतं, त्यामुळे अशा प्रकारे मोठा असा टोप घेतलेला आहे, जेणेकरून मला व्यवस्थित या फोडींमध्ये हे सारण व्यवस्थित असं मिक्स केल्या जाईल. अशा प्रकारे छान असं हे तेल आणि सर्व मसाला एकजीव असा करून घ्यायचा आहे. पहा पूर्ण फोडींना हा मसाला लागलेला आहे. आता सर्वात शेवटी पाऊण वाटी यामध्ये मी मीठ टाकलेलं आहे. पाऊण वाटी मीठ हे एका किलोच्या कैऱ्यांसाठी पुरेसं आहे. अशा प्रकारे सर्व आता एकजीव करून मिक्स करून घेत आहे, जेणेकरून सर्व फोडींना हा मसाला लागला जातो.
पहा, अशा प्रकारे व्यवस्थित हा मसाला सर्व फोडींना चिकटला आहे. आता अशा प्रकारे मी काचेची बरणी घेतलेली आहे. आता याला मी कोळशाची धुरी देऊन घेत आहे, जेणेकरून मसा पूर्ण वर्षभर हे लोणचं टिकल्या जातं. त्यामुळे अशा प्रकारे कोळशाची धुरी देऊन घेत आहे. आता यामध्ये सर्व लोणच्याच्या फोडी मी टाकून घेत आहे. पहा, झटपट असं तयार आहे लोणचं. पूर्ण अशी बरणी भरलेली आहे. आता ही रात्रभर मी अशा प्रकारे व्यवस्थित असं ठेवून देत आहे. पहा, सकाळ झाल्यानंतर पहा किती छान असं याला तेल सुटलेलं आहे आणि आपण बरणी ही पूर्ण भरलेली होती ती एवढी कमी झालेली आहे, म्हणजे आपलं लोणचं हे छान असं व्यवस्थित मुरलं आहे. पहा किती छान याला कलरही आलेला आहे आणि मसालाही खूप छान असा व्यवस्थित झालेला आहे, सर्व फोडींना चिकटलेला आहे. पहा, पूर्ण फोडींच्या आतमध्ये हा मसाला मुरलेला आहे. छान टेस्टी असं लोणचं रोजच्या जेवणासाठी तयार आहे. एकदम सोप्या पद्धतीने आणि एकदम सहज कोणीही करू शकेल अशा पद्धतीने हे लोणचं मी बनवून दाखवलेलं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा, लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पहा किती मस्त हे लोणचं झालेलं आहे. याचा वास आणि याची टेस्ट एवढी छान होती. घरामध्ये सर्वांना खूप हे लोणचं आवडलं. तुम्हीही नक्की बनवा आणि कमेंट करून सांगा. Thanks for watching.